तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, तर आम्ही गणपतीसाठी गावी आलो होतो. तर आज संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी आम्ही चाललो आहे, कुर्ल्या पडायला आलो आहे. आमच्या गावामध्ये त्याला कुर्ल्या म्हणतात, पण आपल्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांना khekade म्हणतात. khekade चाललो आहे पर्यावरती, नदीवरती. चिंबोऱ्या बोलतात, khekade बोलतात, आमच्याकडे त्याला कुर्ल्या बोलतात. तर आज आपण गावठी जुगाड पद्धतीने आम्ही khekade कसे पकडणार आहोत तर तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता, विवेक आहे आणि आमचे बंधुराज आनंद घावळी, असं आम्ही तिघंजण आता चाललो आहे तिकडे नदीवर चाललो आहे. आणि आज जुगाड पद्धत आपण काय लावणार आहोत तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण आज ही आमची जुगाड पद्धत वेगळी आहे. तुम्ही बघितलं तुम्ही सुद्धा ती जुगाड वापरू शकता, अशी पद्धत आहे. तर ती तुम्हाला जुगाड पद्धत मी पुढे दाखवेन. आता फक्त थोडंसं आपण ब्लॉग चालू केला आहे. तर मंडळी चला थेट नदीवरती. बघा हे आमचे दोघं जण. विवेक हात दाखव. हां विवेक, आनंद भाऊ हात दाखवा. बघा हे आमच्या या जुगाड पद्धत वापरणार आहोत. काय काय वापरणार आहेत ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर चला थेट नदीवरती. मंडळी आपण फायनली चालत चालत आपण नदीपर्यंत पोचलोय. नदीला आपण जो तुम्हाला बोललो होतो आम्ही की आपण आमची जुगाड करणार आहोत कोकणी पद्धतीने, तर आपण ती जुगाड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता प्लास्टिकचे कॅन आहेत हे. प्लास्टिकच्या कॅनमध्ये आता हा असा जुगाड करणार आहेत. अनुभव हे सांगा कसं काय ते करणार आहात तुम्ही ते?
या आतडी आहेत कोंबड्याची, ती आतमध्ये टाकायची.
हां हां बघा त्यांनी ही कोंबड्याच्या आत.
हे बघा, हे आतडी आहेत, ते आतमध्ये टाकायची
हां हां
आणि ते बंद करून घ्यायचं.
त्या हां पण आता हे बंद केल्यानंतर ह्याच्यात काय बाहेर येण्याचा काय चान्सेस कुर्ल्यात चान्सेस ह्याच्यात दगड ठेवायची.
चान्सेस नाही. याच्यात दगड ठेवायची,
ओके. आणि ह्या साईडचं ते काय आहे याच्या, म्हणजे पाणी बाहेर जाण्यासाठी ते दुसऱ्या साईडची पिशवी ही लावले ना.
हे असं लावायचं खाली पाण्यात.
हां हे बघा तुम्ही पाहू शकता ह्या बाटलीतून पाणी बाहेर येणार, म्हणजे आतमध्ये पाणी साचणार नाही.
हा, ही बाटली लावलेली आहे. असं
आणि जी कुर्ली आहे, खेकडा आहे, तो ह्या ह्या खेकडा ह्याच्यातून जाणार, खेकडा ह्याच्यातून जाणार का?
ह्याच्यातून आत जाणार. हा, ह्याच्यातून आत जाणार.
हां खेकडा तुम्ही पाहू शकता. ह्याच्या हां हां ह्याच्यातून खेकडा आतमध्ये जाणार आहे. आणि आता आपण आतडी टाकली आहे, आतडे आणलेत, आतडी टाकलेत. चला आता जी पुढची प्रोसेस आहे ते आपण आता ते पुरणार आहोत, आतमध्ये पाण्यामध्ये कसं ठेवणार आहोत ते पण तुम्हाला मी दाखवणार आहेत. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळी आपण पाहू शकता आता आपण नदीमध्ये उतरलोय फायनली आणि या पाण्यातून चालत चालत चाललोय. ज्या ठिकाणी आता आपल्याला ही कोईन लावायची आहे त्या ठिकाणी चाललोय आपण. तर आपण ती जागा शोधता आता. हे बघा आमचे जे khekade पकडणार आहेत ते आता जागा बघतात आहेत शोधण्यासाठी.
बघा, ह्या ठिकाणी आता ते लावतात आहेत आणि ही कोण कशी लावतोय ती पण तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय, तर नक्की बघा. बघा बघा. लावण्याची पद्धत बघा कशी त्यांनी लावली ती. बघा. आमची पहिली कोण लावून झाले ना?
हा.
हां बघा, आमची कोण पहिली लावून झाले, तिला साईडला आपण बांधून ठेवले आणि वरती दगड ठेवला आहे. ज्या ठिकाणी आम्ही आधी आतडी टाकली होती त्या ठिकाणी दगड ठेवला आहे म्हणजे. आणि दुसरा जो भाग आहे प्लास्टिकचा भाग, त्यातून ही जे खेकडा आहे तो आतमध्ये जाणार आहे. अशी ह्या आजची ही आमचा जुगाड पद्धत आहे, आमचा ह्या गावठी जुगाड आहे हा. तर चला आता दुसरी कोण लावूया. विवेक काय भेटते khekade? विवेक दगडी उचलतोय, छोट्या छोट्या दगडीमध्ये बघतोय काय आहे काय. बघ आतमध्ये भेटत असेल तर. आणि आता आमची ही दुसरी कोण लावतो आम्ही ही. आमचा हा आता हा प्रयोग, हा दुसरा प्रयोग आहे. दुसऱ्या प्रयोगमध्ये आपण ह्या टाकले ह्या जशा मगाशी सांगितलेल्या वस्तू तशा आतमध्ये टाकून आता ह्या ठिकाणी आम्ही आता तिला पण इथं ठेवल्या, दगडा शेजारी आम्ही ठेवतो ही. हा आमचा हा आता हा तो दगड हा दुसरा जुगाड आहे. आता आमचा हा दुसरा प्रयोग आहे. दुसऱ्या प्रयोग ठिकाणी आपण आता हे आमची कोण ठेवलेली आहे. प्रयोग क्रमांक तिसरा. मी पडता पडता
पडतो.
हा का. आता ह्या आम्ही तिसऱ्या ठिकाणी लावतोय.
हैराला तोडील का?
हो हलते ती बघा,
हैराला तोडील रे.
हलून मला बघा.
हैराला तर ते सत्यानाश करेल तिचा.
चौथ्या ठिकाणी हा प्रयोग चाललाय. बघा, चौथ्या ठिकाणी आमचा हा प्रयोग चाललाय. लावायची पद्धत पण एकदम मस्तपैकी आहे, शॉर्टकट आणि मस्त आहे. आणि आता आपण हे लावल्यानंतर उद्या सकाळी येणार आहोत पहाटे काढण्यासाठी, त्यावेळी आपल्याला माहिती पडतील की किती khekade मिळाले ते. आता मोठ्या पाण्यातून चाललोय, पाणी पण बघा, पाण्याचा प्रवाह पण एकदम शांत, संध्याकाळची वेळ आहे, पाणी सुद्धा शांत आहे आणि मस्तपैकी पाण्यातून चाललोय आम्ही तिघजण. आमचा आता हा मला वाटतं पाचवा प्रयोग आहे, पाच ठिकाणी आम्ही लावतोय आता हा. आणि त्यानंतर अजून एक दोन ठिकाणी लावण्याचा प्रयत्न आहे. हा आता पाचवा प्रयत्न आहे, पाचवा प्रयोग आहे. हो, दगड दे. हा बसवेल ही एक दे दगड. दगडीचा प्रयोग झालेला आहे लावून. तर चला मंडळी, आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आता.
बरोबर आहे तसं.
बाबू दगड लगे.
तिथं तिथं करा असं बरं. आता नाही ना, हो नाही. धन्यवाद. किती पण पाऊस
झाकण बघा
किती वेळ मारू.
मंडळी, हा आमचा आजचा आताचा हा आमचा जे ही कोईन लावण्याचा जो प्रयोग होता हा शेवटचा आहे. हे 5 ते 6 ठिकाणी आम्ही आता लावलेत आणि आता संध्याकाळचे जो 7 वाजलेत, 6:30 7 वाजलेत आणि आता आम्ही ह्या नदीतून आता निघालोय जायला घरी. आणि उद्या सकाळी आम्ही, हा इथं खड्डा आहे, इथे खड्डा, ओके. तर उद्या सकाळी आम्ही येणार आहोत ह्या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, पुन्हा आपलं स्वागत आहे त्याच व्हिडिओमध्ये. कारण आपण जो काल व्हिडिओ बनवला होता तोच व्हिडिओ आज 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 आपण पुन्हा चालू करतोय. तर सकाळचे 6 वाजलेत, थोडं सकाळी उठायला उशीर झाला. रात्री गणपतीच्या आरती 1:30-2 वाजला रात्री आणि त्यानंतर झोपलो आणि आता उठलोय. थोडेसे डोळेसुद्धा लाल झालेत कारण जागरणीचे. आणि आता आपण आलोय खाली तळीवरती आलोय, पाहू शकता नदीवरती आलेलो आपण आहोत. तर आता चाललोय आपण जे काल जे आपण लावल्या कोईन लावल्यात आपल्या, त्या आता आपण काढण्यासाठी चाललोय. तर चला तर पाहूया किती भेटल्यात त्या, कारण रात्री खूप पाऊस पडला होता आणि त्या पावसामुळं त्या आहेत की वाहून गेल्या काय माहीत नाही. पण चला आतमध्ये जाऊया, कारण आमचे जे बंधू आहेत आनंद घवाळी हे आतमध्ये गेलेले आहेत. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
गाडी आहे.
हां, हे बघा, आपण रात्री जे लावली होती कोण लावली होती आपला देशी जुगाड, हां त्याच्या देशी जुगाडामध्ये आतमध्ये भेटलेले आहेत.
झाडाच आहे हाय, जोरच आहे पण झाड आहे.
तर आपण आता काढतोय. आता दाखवा, अशा वरून दाखवा मंडळी, ह्या बघा आतमध्ये आहेत, तुम्हाला नंतर दाखवतो मी, दिसणार नाही. ओके, आपला जुगाड आता झालेला आहे काहीतरी. मंडळी, आम्ही ज्या ठिकाणी लावल्या होत्या, आमच्या कोण लावल्या होत्या त्या ठिकाणी चाललोय. आणि टोटल 7 ठिकाणी लावल्या होत्या, तर त्यातल्या एक ठिकाणी मिळाल्या, एक ठिकाणी 2 मिळाल्या, एक ठिकाणी काहीच नव्हतं. रात्री पाऊस पण पडला होता. आणि आता त्या मी पिशवीमध्ये घेतल्या, हे बघा, त्याच्यामध्ये मोठ्यावाल्या 2 आहेत. आणि आता आपण पोचलोय दुसऱ्या ठिकाणी पोचलोय, ज्या ठिकाणी आमच्या हे कोण लावले त्या ठिकाणी पोचलोय. हे बघा, ही नदी आहे आणि पुढे पुढे चाललोय आता, ज्या ठिकाणी लावलंय त्या ठिकाणी चाललो आता पुढे पुढे. आता इकडे किती भेटतात, या ठिकाणी 5 ठिकाणी लावलंय, 5 ठिकाणी आमची कोण लावले, या कोणीत पाहूया आता किती भेटतात आहे. बघा इथे लावलेत. हा वरती जाऊया आधी, हां आधी वरती जाऊया. चला, काय याच्यात नाही, आमचा हा एक प्लॅन फसला बघा, तिथे काहीच नाही मिळाल्या, पूर्ण बाटली खाली. दगड काय नव्हे, दगड काय उचललेली कस नाही मंडळी, काही नाही
नाही काय नाही,
याच्यात पण काही नाही. आपण आमची खाली बाटली.
चालेल.
चला चला,
कुठे घुसली? काय म्हणतो?
बाटलीत काही नाही. आता चाललोय अजून, आता आहेत चार ठिकाणी आहेत, त्याच्यामध्ये बघूया किती आहेत त्या.
काय नाही, नाही मंडळी, प्लॅन आमचा फसला आहे. काय वाटतंय काय नाही ना? नाही, काय नाही. ह्याच्यामध्ये पण काही नाही मिळालं, कारण रात्री पाऊस पण जोरात लागला होता, त्याच्यामुळं काही नाही. हे पण
उगला.
चला पुढे नवीन ठिकाणी काय लावलंय बघूया.
उतरे. तो
ते पण काय नाही,
असा आहे.
एक छोटासा, एक छोटा ह्याच्यात पण काही नाही मिळालं आतमध्ये. बघा पूर्णपणे बाटली खाली आहे. एक छोटी मच्छी फक्त आतमध्ये सापडलेली आहे, बाकी काही नाही. कारण रात्री पाऊसच खूप लागला, त्याच्यामुळे नदीचं पाणी पण वाढलंय.
ते
चल आता हे शेवटचे दोन चान्स आमचे आहेत. शेवटच्या चान्समध्ये आता बघूया आता काही भेटल्यात की नाही त्या. हा
मच्छी बारीक बारीक
मंडळी, ह्याच्यात पण काही नाही,
झालं. ते आणतो.
ह्याच्यात पण काही नाही मिळाल्या. आता मधुराज आणा एक शेवटची आहे, ते आता आणायला गेलेत, बघूया आता त्याच्यामध्ये काय भेटतात की नाही त्या. मंडळी, हा जो हा डमरू आमचा आहे तो काय नाही, तो शेवटचा आहे. त्याच्यामध्ये एक आहे. 60 ठिकाणी लावल्या होत्या, एका ठिकाणी दोन मिळाले, एका ठिकाणी एक मिळाली. आणि आता हा शेवटचा आहे, शेवट गोडकरी. आता शेवटच्या गोडकरीमध्ये मोठी आहे की छोटी आहे माहीत नाही.
छोटी आहे, छोटी आहे.
छोटी आहे बघा, छोटी आहे, छोटीच भेटली.
हम्म. हम्म.
हे बघा, दिसत नसेल तुम्हाला, ही बघा छोटी आहे ती. हा ही बघा. तर चला, आमचा आजचा प्रयत्न इथेच संपला. फक्त 4 मिळाल्यात है ना.
हम्म.
ओके चल मंडळी, हां, हा आमचा देशी जुगाड होता, पण त्याचा प्रयत्न आज फसला पूर्ण हो. <laughs> है ना, फसला. कारण 7 ठिकाणी लावल्या होत्या, तर त्या ठिकाणी एका ठिकाणी 2 मिळाल्या, एका ठिकाणी एक एक मिळाली. त्या टोटल आम्हाला 4 फक्त मिळाल्या. आणि आता चाललोय घरी. तर मित्रांनो, आजचा हा देशी जुगाडचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपण सुद्धा ही टेक्निक नक्की वापरून बघा. आपण टेक्निक वापरली तर नक्की आम्हाला सांगा. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.